नमस्कार शेतकरी मंडळींनो, आपलं स्वागत आहे Satpute goat farms and seeds private limited चॅनलवरती. हा जो प्लॉट पाहत आहात तुम्ही, ह्या प्लॉटवर सध्या काँग्रेस आहे. ह्या प्लॉटवर सध्या मी चारा व्यवस्थापनासाठी जमीन व्यवस्थित करत आहे. सध्या माझ्या सोबतीला आहे माझा भाचा तुषार मोरे, तो मदत करत आहे. आज सकाळपासून आम्ही सुरुवात केलेली आहे काँग्रेस गवत काढण्यासाठी. याला गाजर गवत ही म्हणतात सोप्या भाषेमध्ये. सुरुवात करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही जो ठरवलेला निर्णय असतो त्याला स्टार्टअप फार महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे शेळी पालनामध्ये की चारा व्यवस्थापन. आपण त्याचं नियोजन आधी केलं पाहिजे. शेळ्या आणायच्या आधी तुम्ही पाहू शकता, सध्या माझ्या प्लॉटमध्ये कसल्याही प्रकारचं शेड किंवा शेळी नाही. आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस दिवशी मी माझ्या शेळीपालनाच्या संदर्भात ॲक्टिव्हिटीज चालू केलेली आहे. त्यातली पहिली ॲक्टिव्हिटीज अशी आहे किंवा शेळ्या आणायच्या, आपल्याला संगोपन करायचं आहे तर चारा व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. कालच मी बाहेरगावी जाऊन गुजरातवरून वेगवेगळे चाराचे प्रकार आणलेले आहेत. थोडेच दिवसामध्ये ते तुम्हाला ह्या आता जे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे प्लॉट्स, त्या प्लॉट्सवर लावण करणारे लावण करतानाही व्हिडिओ दाखवणार आहे.